मुंबईची लाईफलाईन, जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी लोकल ही लाखो मुंबईकरांच्या जीवनाचा भाग आहे. आज मुंब्र्यात घडलेल्या दुर्घटनेनंतर लोकलनं नियमित प्रवास करणाऱ्या मुंबईकरांमध्ये भीतीचं वातावरण आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी प्रशासनानं लवकरात लवकर पावलं उचलावीत अशी मागणी आता प्रवासी करतायत.
नोकरीसाठी आपण किती लांब येता आणि धक्काबुक्की करत तुम्हाला ट्रेनमध्ये चढावं लागतं?
हो, खूप धक्काबुक्की असते ट्रेनला. आता ह्या वेळेस इथून सुटले म्हणून गर्दी नाही, पुढे गेल्यावर तर फुल भरते ना ट्रेन.
उभं राहिला तरी जागा असते का?
उभं राहायला पण जागा नसते ट्रेनला. पुढे जाऊन खूप गर्दी असते, लटकून जावं लागतं कधी कधी डोअरमध्ये.
प्रवास करताना भीती वाटते?
हो, भीती तर वाटणार आहे सर, पण काय करणार आहे, जावं तर लागणार नाही इकडून तिकडे.
साहेब, तुम्ही काय सांगाल?
साहेब, मी कल्याणवरून प्रवास करतो. रेग्युलर हेच कंडिशन आहे. कधी आम्हाला ट्रेन टाईमवर भेटत नाही आणि कधी आम्हाला आतमध्ये जायला पण वेळ भेटत नाही. आठ ते नऊ दरम्यान इतकी गर्दी असतात की आम्हाला किती ट्रेन सोडायला लागतात. आणि इथे आलो तर इथे आम्हाला पण ओरडतात लोक की इतक्या तुम्ही लेट आला, इथे पोचला, टाईमवर आला नाही. पण काय करणार, रेग्युलर दोन चार लोक पडतात ट्रेनमध्ये, तर तो रेग्युलरच्या भीती की कधी आम्ही पण पडून जाऊ तिथे ट्रेनमधून, तो तर भीती रेग्युलर असतात आम्हाला.
अनुभव म्हणजे कसं, रोजची गर्दीच असते. अनुभव काय, बसायला भेटत नाही, काय नाही, असं बाकी काय असा अनुभव, बाकी काय आहे त्याच्यामध्ये. ब- येताना पण बस, जाताना पण असं येताना गाडी पकडायला लागते, जाताना पण असं तिकडून पण असं चालूमध्ये पकडायला लागते तर बसायला भेटतं.
भीती तर भरपूर वाटते. रोज जीवावर हातावरती जीव घेऊन चालावं लागतं आम्हाला, नेहमीचंच आहे. काय बदलापूर ते व्ही टी प्रवास करणं फार कठीण झालेलं आहे.